श्री स्वामी समर्थ. एका व्यक्तींचा मला असा प्रश्न आलेला आहे, गुरुजी माझं किराणा दुकान आहे आणि प्रामुख्याने माझ्यासोबत असा प्रसंग घडतो, एक नको असलेली व्यक्ती वारंवार माझ्या दुकानामध्ये येते, वारंवार उधार मागते आणि कोणत्या ना कोणत्या कारणावरून माझ्यासोबत वाद घालत असते. तर आता ती व्यक्ती माझ्या दुकानामध्ये येऊ नये किंवा ती व्यक्ती येऊन गेल्यानंतर माझ्या दुकानामध्ये एक वेगळ्या प्रकारची ऊर्जा जाणवते, भांडणं होतात, माझं लक्ष लागत नाही, तर हे थांबवण्यासाठी नक्की काय करावं? बऱ्याच लोकांसोबत असा प्रसंग घडतो, नको असलेली वारंवार व्यक्ती आपल्या दुकानामध्ये येत असते. तर आपल्याला काय करायचं आहे, दुकानामध्ये ती व्यक्ती येऊन गेल्यावर थोडी हळद, गोमूत्र आणि पाणी एकत्र करायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणून तुळशीच्या पानाने पूर्ण त्या दुकानामध्ये वास्तूमध्ये ते पाणी शिंपडायचं आहे. हा उपाय केल्याने त्या वास्तूमध्ये शुद्धता जाणवेल, प्रामुख्याने असे व्यक्ती येऊन गेल्यानंतर शांतता लाभेल. आता ते व्यक्ती त्यांच्या मनामध्ये नक्की काय असेल ते आपल्याला माहीत नसतं, त्यामुळे हा उपाय करा, नक्की आपल्याला शांतता जाणवेल. श्री स्वामी समर्थ.